श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. खूप जणांचा असा प्रश्न आहे की गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे, पण नियम खूप कठीण आहेत. गुरुचरित्र हा वेदतुल्य ग्रंथ आहे. हा पाचवा वेदही मानला जातो. गुरुचरित्र पारायण करायची इच्छा होणे हीच मुळात महाराजांची आपल्या कृपा आहे असे समजावे. ही इच्छा महाराजांच्या इच्छेशिवाय होत नाही. ते तेवढे सोपेही नसते. त्यासाठी फार मोठी पुण्याईही गाठीशी असावी लागते. पण गुरुचरित्र पारायणाचे नियम फार कठीण आहेत व आपल्याकडून काहीतरी चूक होईल व महाराज आपल्याला त्याची शिक्षा देतील या भीतीने काही जण पारायण करायला घाबरतात. पण माझं असं मत आहे की दत्त महाराज ही खूप प्रेमळ माऊली आहे. ती आई आहे भक्तांची. तिला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने हाक मारली तर ती का रागवेल? मन व आचरण स्वच्छ ठेवून मनापासून महाराजांना शरण जा व त्यांना प्रार्थना करा की महाराज, मी तुमचे अज्ञानी लेकरू आहे, अजाण आहे, मी तुम्हाला शरण आले आहे, मला तुमच्या चरणाशी थारा द्या, माझी गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे व ती तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करवून घ्या. महाराज कसे तुम्हाला प्रेमाने जवळ घेतील व तुमची इच्छा पूर्ण करतील ते पाहाच. मनातील भीती सोडा. पारायण म्हणजे महाराजांच्या जवळ जाणे. महाराज कधीच कोणाचे वाईट करत नाहीत. महाराजांजवळ मन मोकळे करून त्यांना विनंती करा व पारायणाचे पुण्य मिळवून महाराजांचे आशीर्वाद घ्या. सोयर सुतक असेल तर पारायण करू नये. स्त्रियाने त्यांच्या महिन्याच्या पाळीचे 4 दिवस सोडून पारायण करावे. काही जण आजारी असतात, त्यांना औषधे असतात, त्यांना खाली आसनावर बसता येत नाही किंवा काही जण आजारी असतात, त्यांना औषधे घ्यावी लागतात, त्यांना खाली आसनावर बसून पारायण करता येत नाही. हरकत नाही, मग तुम्ही खुर्चीवर बसूनही पारायण करू शकता. दुसरी गोष्ट, काही जणांना पाठीचे दुखणे असते, स्नायूंचे दुखणे असते, मग ते खाली जमिनीवर झोपू शकत नाही, तरीही चालेल. महाराजांना सांगा की महाराज, मी नाही खाली बसू शकत, मी नाही खाली झोपू शकत, मला माफ करा, मला जसे जमेल तशी मी तुमची सेवा करत राहीन, माझी सेवा स्वीकार करावी. महाराजांची भीती बाळगवणे, पूर्ण विश्वासाने पारायण करावे. देव भक्तीचा भुकेला आहे. कोणाची निंदा नालस्ती करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणाचे मन दुखवू नका. हाच मोठा नियम आहे, तोच पाळावा. आणि स्वतः महाराजांनीच गुरुचरित्रात सांगितले आहे की मन असता पवित्र, सदा सर्वकाळ वाचावे गुरुचरित्र. आता राहिले काय खावे आणि काय खाऊ नये, त्यात पारायणातला एक नियम असा सांगितला जातो की एकधान्य आहार घ्यावे. पण नाही ज्यांना जमत, ज्यांना औषधं असतात, ज्यांना पथ्य असते, त्यांना ते नाही जमत, मग काय करायचं तर घरचा सात्विक आहार घ्या. कांदा लसूण खाऊ नका, मांसाहार करू नका, कुठलेही व्यसन करू नका आणि ब्रह्मचर्य पाळा. हे एवढेच नियम पाळा. जे घरात शिजवलेले आहे तेच अन्न खा. श्रद्धेने भक्तिभावाने महाराजांची माफी मागून महाराजांना शरण जा. महाराज माय माऊली आहेत, त्यांनाही मायेचा पाझर फुटतो व ते तुमच्याकडूनही पारायणाची सेवा करून नक्कीच घेतील. 100% महाराज तुमची हाक नक्की ऐकतील. अशा प्रकारे भक्तिभावाने आणि श्रद्धेने भीती न बाळगता महाराजांची पारायणाची सेवा नक्की करा आणि महाराजांचे आशीर्वाद नक्की मिळवा. श्री स्वामी समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.